आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे माझी ताई. अतिशय सुंदर आणि सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझ्या आयुष्यात अनेक माणसे आली आणि गेली, पण जी कायम माझ्यासोबत आहे ती म्हणजे माझी ताई. ताई माझ्या जीवनातील एक अनमोल रत्न आहे. ती माझी जिवलग मैत्रीण, सल्लागार आणि प्रेरणास्थान आहे. लहानपणापासूनच तिने माझ्यावर अपार प्रेम केले आहे. आईवडिलांच्या अनुपस्थितीत तिने आईसारखी माया आणि वडिलांसारखा आधार दिला. ताई म्हणजे मायेचं झाड, जीवाला लाभलेलं सुखाचं गोड गारूड. तिच्या हास्यातून फुलते घर, ताईशिवाय नाही आनंदाचा उंबर. ताई लहानपणी मला गोष्टी सांगायची, खेळायला न्यायची आणि माझ्या सर्व गरजांची काळजी घ्यायची. आजही मी जेव्हा अडचणीत येतो तेव्हा सर्वात आधी ताईच आठवते. तिचं प्रेम हे निस्वार्थ आहे. तिची साथ म्हणजे माझ्या जीवनाला मिळालेली मोठी देणगी आहे. ती अभ्यासातही मला मदत करते, कठीण विषय समजावून सांगते. तिचे शब्द नेहमी प्रेरणादायी असतात. परीक्षेआधी ती मला प्रोत्साहन देते आणि अपयश आल्यावर धीर देते. ताईचा हात धरून चालतो मी, विश्वासाच्या प्रकाशात न्यालो मी. ती असते तेव्हा नाही भीती. ताई म्हणजे माझ्या जगाची शक्ती. ताईचं मन खूप मोठं आहे. ती स्वतःच्या सुखापेक्षा इतरांचं सुख महत्त्वाचं समजते. घरातल्या सगळ्यांच्या लहान सहान गोष्टींची ती काळजी घेते. तिचं मृदू वागणं, गोड बोलणं सगळ्यांच्या मनाला भावतं. ताई कधी कधी मला रागावतेही, पण त्या रागातही प्रेमाचा गोडवा असतो. तिच्या रागात मला माझं भलं लपलेलं असतं. ती नेहमी म्हणते, चुकून नाही चालत, शिकून चालायचं. रागातही असते तिची माया, प्रेमाचीच ती अनोखी छाया. ताईच्या स्पर्शाने हरतो दुःख, तिच्यामुळेच वाढतो आनंदाचं सुख. माझ्या ताईचा आदर मी खूप करतो. तिचं स्वप्न आहे की मी मोठा माणूस व्हावं आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करावं. तिच्या स्वप्नांना पूर्णत्व देणं हे माझंही स्वप्न आहे. आज मी जे काही आहे ते ताईमुळे आहे. ताईच माझ्या जीवनातलं स्थान अमूल्य आहे. आयुष्यभर तिच्या ऋणात राहीन. देवाकडे एकच प्रार्थना करतो की माझ्या ताईला सदैव आनंद, यश आणि उत्तम आरोग्य लाभो. प्रेमाच्या सागराचे ते किनार, माझ्या जीवनाची सुंदर वार. ताईसारखी मिळो प्रत्येकाला, हीच माझी ईश्वराला प्रार्थना सदा. धन्यवाद. निबंध आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.